नमस्कार, मी आकाश पाटील, गाव तुजारपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी 8 दिवस झाले Autofill वॉटर कंडिशनर वापरत आहे. रिझल्ट अप्रतिम म्हणजे अप्रतिम मला आलेला आहे. पहिला रिझल्ट सांगायचा म्हटलं तर आमच्या बोरचे पाणी 2.5 इंची होते, आता ते 3 इंची झालेलं आहे. आणखीन बोर बसला चंबर, मी वॉटर कंडिशनर बसवायच्या अगोदर मी मोटर बंद करता मी बंद करत होतो, तर आता तो मोटर मला बंद करूनच चंबर बंद करावा लागतो आहे, एवढा प्रेशर आलेला आहे चंबरला. आणि ह्या वॉटर कंडिशनमधून जे पाणी बाहेर निघतं आहे ते मी रिटर्न बोरमध्ये सोडलेलं आहे. 1 ते 1.5 इंची पाणी माझे कायम रिटर्न बोरमध्ये असते आणि बाकीचं पाणी मी शेतीसाठी वापरतो. ते तुम्हाला दाखवतो रिटर्न कसं सोडलेलं आहे ते. इकडे शेतीसाठी इकडे गेलेले आहे, मधून हे पाणी बाहेर पडत आहे आणि इथून हे 3 इंची लाईन मी पॉईंट काढलेला आहे 3 इंचीचा, हा इथंवर 3 इंची आहे, अडीच केलेले आहे. आणखीन हॉल बसवलेला आहे. हॉल बसवून पुढे केसिंगला होल मारून 2.5 इंची लाईन आत घातलेली आहे. पाण्याचा आवाज येत असेल. पाण्याची पातळी पण अतिशय जवळ आहे, 15 ते 20 फुटावर पाणी आहे. पूर्ण आवाज कमी येतोय, पहिला आवाज भरपूर यायचा, आता आवाज पूर्ण कमी येतोय, जवळ पाणी आहे. सांगायचं म्हटलं तर शाळवाला मुळी पहिली बघितली तर पूर्ण मुळीच नाही शाळवाला, आणि 8 दिवसात पाणी पाजलेल्या शाळवाला भरपूर अशा मुळ्या सुटलेल्या आहेत. कायम पाणी आमचे 1 ते 1.5 इंची पाणी रिटर्न जाते, बाकीचं शेतीसाठी जाते.